नमस्कार मित्रांनो, विशेष करून क्रिकेट प्रेमींनो, एक अचानक असा एक सत्कार म्हणजे न कळत सत्कार केला गेला आहे Saisports कडनं. म्हणजे म्हणता येईल त्यांचा एक असा होतं की कन्सेप्ट होती की जे जे क्रिकेटसाठी म्हणजे त्यांचं म्हणतात ना, जे साहित्य झालं, त्यांना लागणाऱ्या ज्या गोष्टी झाल्या त्या उपलब्ध करून देतात ना, त्यांचा एक वेगळ्याच प्रकारचा त्यांनी शॉपमध्ये येऊन सत्कार केला. ही जी कन्सेप्ट ही तर खूप वेगळी होती माझ्यासाठी. ऍक्च्युली सहसा ते आले त्यांचा ग्रुप घेऊन, मी खूप सरप्राइझिंग झालो की ऍक्च्युली बाबा हे काय आहे, अशी कन्सेप्ट मी कुठेच आजवरी बघितली नाही. तरी त्यांनी ही जी कन्सेप्ट घेतली मला खूप आवडली की बाबा हे त्यांनी केलंय. पण विशेष करून मला एक जे म्हणायचं आहे, हे जे आमचं सगळं जे चालू आहे ते एक तर माझे क्रिकेट मित्र, क्रिकेट प्रेमी यांच्यामुळेच चालू आहे. यांच्यासारख्यांनी जे क्रिकेट जपतायत आजपर्यंत, एवढ्या चांगल्या चांगल्या टुर्नामेंट्स होत आहेत, चांगले चांगले प्लेयर्स घडतायत, ते फक्त या क्रिकेटमुळे. आणि या क्रिकेट प्रेमींचा मला यासाठी आभार मानायचा आहे की तुमच्या, असं नाही की माझ्या, पण तुमच्या पण परिश्रमामुळे हे जे जेवढं काही शॉपची जे तुम्ही म्हणू शकता जे यश मला लाभलंय ते तुमच्यामुळेच लाभलंय. म्हणून तुमच्या Saisportsच्या माध्यमानेच मी Saisports यांचं आणि क्रिकेट प्रेमींचं आणि माझ्या क्रिकेट मित्रांचं मी आभार इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.